नमस्कार श्रोते हो, नवीन वर्षाच्या आपणा सगळ्याच हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण महाभारताच्या काही प्र प्रसिद्ध स्त्रीभूमिका बघणार आहोत. महाभारत भारताचा एक पवित्र राष्ट्रीय धर्मग्रंथ, एक खंडकाव्य आहे, जो हिंदू धर्माच्या भावभावनांचं प्रतीक आहे, आशास्थान आहे आणि श्रद्धास्थान पण आहे, आदरस्थान पण आहे. यात मानवी जगा जीवनातील भावभावनांचं प्रतिबिंब पाहायला मिळतं. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ सर्व षड्रिपू या ठिकाणी एकत्र नांदताना दिसतात. जीवन कसे जगावे हे महाभारत शिकवते. श्रीकृष्ण भगवान यांनी सांगितलेली जगप्रसिद्ध गीता हा एक अलौकिक ज्ञानकोश आहे, जिचे रूपांतर माऊली ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीद्वारे लोकांना दिलेली एक देणगी आहे, अलौकिक देणगी आहे. खंडकाव्य अभ्यासणे अतिशय अवघड आहे. पौराणिक काळात पुरुषप्रधान संस्कृतीत काही काळ स्त्रिया अग्रस्थानी होत्या, तर काही काळात त्यांना नगण्य स्थान दिलेलं आहे. या ठिकाणी महाभारतातील काही प्रमुख भूमिका या दोन काळात विभागल्या जातात. पहिला काळ आहे भीष्मकाळ, गंगा, सत्यवती, अंबा, अंबिका, अंबालिका यांचा. आणि दुसरा काळ आहे युधिष्ठिराचा, सॉरी धृतराष्ट्रांचा, गांधारी, कुंती, द्रौपदी व उत्तरा. पहिली स्त्री भूमिका आहे गंगा. गंगा तरी भेटलेली ही अतिशय सुंदर स्त्री. शंतनू महाराजांनी विवाह केल्यावर तिला स्वर्ग ही स्वर्गातील इंद्राची सत्ता व कुबेराची संपत्ती नगण्य वागू लागली. ती सुखसागरात डुंबत होती, आनंदाच्या लहरींवर तरंगत होती, समाधानात राहत होती. मात्र विधिलिखित फार वेगळं होतं. ती निमित्त मात्र होती. प्रत्येक पुत्र गंगेला अर्पण करताना होणाऱ्या यातना, कष्ट, दुःख तिला पीडा देत असे. तिला दिलेल्या वचनाप्रमाणे जे काही बरं वाईट होत होतं त्याचे कारण विचारण्याचा हक्क शंतनू राजाला नव्हता. या सर्व कृत्याला महाराजांची मूक संमती आहे हे तिला माहीत होतं. प्रत्यक्ष जन्मदाता आपल्या सात पुत्रांना गंगार्पण होत असताना पाहत होता, परंतु श्रीविष्णूच्या शापामुळे गंगेला मनुष्य जन्म मिळालेला होता आणि गतकाळात तिने अष्टवसूंना तसं वचनही दिलेलं होतं. आठव्या पुत्राला घेऊन जाताना मात्र शंतनू महाराजांनी तिला अडवलं. तेव्हा गंगेने राजाला संयमाने, विवेकाने वागण्यास सांगितलं. काही काळानंतर आठवा पुत्र त्यांना मिळणार हेही तिने सांगितलं.
आपला आठवा पुत्र तरी आपल्या हाती यावा म्हणून राजाने गंगेला सांगितल्याप्रमाणे राज्य सांभाळले, राज्य कारभारही केला. आठवा पुत्र म्हणजे भीष्म देवव्रत. सहा वर्षाचा झाल्यावर गंगेने तो महाराजांना अर्पण केला आणि ती देवलोकी निघून गेली. ही महाभारतातली पहिली स्त्री भूमिका. आता दुसरीच भूमिकाकडे वळूया, सत्यवती अर्थात मत्स्यगंधा. ब्रह्मदेवाच्या शापानुसार आद्रीला नामक अप्सरेला माशाचा जन्म मिळाला. या माशाच्या पोटातून एका बालिकेचा जन्म झाला. तिच्या सर्वांगाला माशाचा वास येई म्हणून तिला मत्स्यगंधा असे म्हटले जाते. जसजशी ती मोठी झाली तसतशी एका सुंदर आकर्षक तरुणीमध्ये तिचं रूपांतर झालं. मुनी पराशर तिच्यावर भाळले. त्यांनी तिची माशाची दुर्गंधी दूर केली व तिला सुगंधाचं वरदान दिलं. तिच्या सुगंधाची ख्याती योजना योजना अंतराने वाढत गेली आणि म्हणून तिला योजना गंधा असंही नाव मिळालं. ती त्या नावाने आणि ओळखली जाऊ लागली आणि सत्यवती नावानेही ओळखली जाऊ लागली. कौमार्यावस्थेमुळे तिने पराशर मुनींना संबंध ठेवण्यास नाराजी व्यक्त केली असता पराशर मुनींनी तपोबलाने दाट धुके निर्माण केले आणि पुढे तिने एका दिव्य बालकाला जन्म दिला. ते बालक म्हणजे वेद महर्षी व्यास मुनी. त्यानंतर शंतनू राजाची व तिची भेट झाली. त्यांचा विवाह झाला. त्या विवाहाची एक अट होती, सत्यवतीला होणारी संतान ही हस्तिनापूरचा सम्राट होईल म्हणून. याच वेळी शंतनूचा पहिला पुत्र भीष्म याने ही भीष्म प्रतिज्ञा केली की तो कधीही सम्राटपदी मागणार नाही किंवा तसं स्वप्नही पाहणार नाही, असं त्याने आईला वचन दिलं. विवाह सोहळा झाला, परंतु सत्यवतीने सर्व गुण संपन्न अशा देवव्रताचा, राजपदाचा, राजकारभाराचा अधिकार मात्र हिरावून घेतला. त्यात तिचा मत्सरी स्वभाव लपलेला दिसतो. तिला चित्रांगद व विचित्रवीर्य नावाचे दोन पुत्र होते. चित्रांगद हा गंधर्वाबरोबर झालेल्या युद्धामध्ये कामी आला. अनायस हस्तिनापूरचा सम्राट विचित्रवीर्य झाला, परंतु तो दुर्बळ आणि अशक्त होता, त्यामुळे राज्यकारभार नीट सांभाळू शकला नाही. या ठिकाणी गंगा आणि सत्यवती या दोन भूमिका आपल्या पूर्ण झाल्या. आता पुढच्या भागामध्ये अंबा, अंबिका, अंबालिका या भूमिका आपण बघणार आहोत. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.